घड्याळात वाजले 1, आईने केला केक. केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 2, आजीचा आला फोन. फोनमध्ये बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 3, आई हरवली माझी पिन. पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 4, मी काय आईने मारला मार, सॉरी, आईने मारला, आईने दिला मार. मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 6, घरे 5, ताईने केला नाच. नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 6, आईने केला चहा. चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 7, घड्याळात वाजले 7.
थांब जरा होत.
भात खाण्यात एक तास घड्याळात वाजले 7, आईने केला भात. भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 8, दादाने फोडला माठ. कप्पर पुसण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 9, माझी माऊ. माऊला शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 10, बाबा आले पहा. बाबांशी बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 11, मी मारल्या चकरा. चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 12, आईचा चढला पारा. आईचा चढला पारा. आईचे बोलणे खास गेला, मी नाही अभ्यास केला. Thank you.